माजी नगराध्यक्ष श्री लक्ष्मणभाऊ किसन शिरसाट राहणार पंढरपूर यांचे चिरंजीव अनिकेत व माजी नगरसेवक श्री सुरेशराव वसंतराव नेहतराव राहणार पंढरपूर यांची कन्या कुमारी श्रुती यांचा विवाह सोहळा रविवार दिनांक 18/2/2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजून 22 मिनिटांनी श्री मनमाडकर महाराज धर्मशाळा पटांगण, भक्ती मार्ग, श्री गजानन महाराज मंदिर मागे, श्री विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास वेदांत समोर, पंढरपूर, जिल्हा सोलापूर या ठिकाणी आयोजित केला आहे. तरी आपण सहकुटुंब सहपरिवार या विवाह सोहळ्यास उपस्थित राहावं ही नम्र विनंती श्री लक्ष्मणभाऊ शिरसाट यांच्या वतीनं करण्यात येते आहे. सर्वांना निमंत्रण पत्रिका पाठवल्या आहेत. नजर चुकीने कुणाला पत्रिका देणं राहिलं असल्यास हेच आग्रहाचं निमंत्रण समजावं ही विनंती.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल परिवारात मागील 4 दशकांचा इतिहास पाहता शरद पवार यांना मानणारा वर्ग या गटात मोठ्या संख्येने राहिला आहे आणि या गटाच्या अनेक नेत्यांनी शरद पवार यांच्यावर विश्वास ठेवत त्यांच्या पक्षासाठी काम केलंय. शरद पवार यांनी 1978 मध्ये काँग्रेसमध्ये बंड केले असता त्यांना पहिली साथ स्वर्गीय माजी आमदार औदुंबरअण्णा पाटील यांनी दिली होती. तर शरद पवार यांचा आदेश आणि पक्षनिष्ठा समोर ठेवत कर्मवीर अण्णांनी 1995च्या विधानसभा निवडणुकीत अपक्ष उभा राहिलेल्या स्वतःच्या मुलाविरोधात काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष या नात्याने प्रचार सभा घेतल्या होत्या. विठ्ठलमध्ये बंड झाल्यानंतर चेअरमन पदावर आरूढ झालेले स्वर्गीय वसंतदादा काळे यांना चंद्रभागा कारखान्याच्या उभारणीसाठी राज्यात सत्तेत आलेल्या शिवसेनेशी हातमिळवणी करावी लागली होती. तर पुढे चेअरमन झालेले स्वर्गीय आमदार भारतनाना भालके हेही मी कुठल्याही पक्षात असलो तरी शरद पवार हे माझे दैवत आहे हे निक्षून सांगत होते. मागील 3 वर्षात विठ्ठल परिवाराचे त्रिभाजन झाले आणि आता मागील काही महिन्यात शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष निर्माण होत पक्षात उभी फूट पडली. महायुतीतून अजित पवार उपमुख्यमंत्री झाले आणि विठ्ठल परिवारातील कल्याणराव काळे, समाधान काळे आणि अजित पवार गटासोबत जाण्याचा निर्णय घेतला. तर ॲडव्होकेट गणेश पाटील हे शरद पवार गटासोबत राहिले आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीत विठ्ठल परिवारातील शरद पवार गट आणि अजित पवार गट आणि या गटांचे नेते यांची या निवडणुकीच्या दृष्टीने परीक्षाच आहे असे म्हटले तरी वावगे ठरणार नाही. चेअरमन कल्याणराव काळे यांच्यावर अजित पवार गटाने प्रदेश कार्यकारिणी सदस्यपदाची जबाबदारी सोपवली आहे. तर त्यांचे बंधू समाधान काळे यांच्यावर राष्ट्रवादी युवक काँग्रेस अजित पवार गटाच्या प्रदेश उपाध्यक्ष पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. अभिजित पाटील हे शरद पवार गटाचे पंढरपूर मंगळवेढा विधानसभेचे संभाव्य उमेदवार म्हणून कामाला लागले आहेत. त्याचबरोबर ते माढा सांगोला तालुक्यात देखील पक्ष बांधणीसाठी वेळ देत असल्याचं दिसून येत आहे. तर आता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य चेअरमन कल्याणराव काळे आणि युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष समाधान काळे यांच्यावर पंढरपूर शहर तालुका व मंगळवेढा शहर तालुक्यात तसेच सांगोला विधानसभा मतदारसंघात अजित पवार गटाच्या पक्ष बांधणीची मोठी जबाबदारी पार पाडावी लागणार आहे आणि त्यांना याची सुरुवात स्वतःच्या कारखान्याचा संचालक मंडळातील सदस्यापासून करावी लागणार आहे असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. विठ्ठल परिवारातील दुसरे नेते भगीरथ भालके हे तुर्तास तरी BRS पक्षात असल्याने आता विठ्ठल परिवारातही राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट मजबूत करण्यासाठी कल्याणराव काळे यांची जबाबदारी वाढली असून आगामी लोकसभा निवडणुकीत विठ्ठल परिवारातील या दोन्ही गटाच्या नेत्यांची चाचणी परीक्षाच होणार आहे असंही म्हटलं जात आहे.